काय सांगणार आहेत आता ही अवस्था?
काय सांगा आता ह्या शेतकरी मुख्यमंत्री जर एकवीस एकवीस कोटी रुपये एकवीस एकवीस लाख रुपयाचं बेड जर गादी झोपा घेत असन तर आम्हाला झोपा येत असते का अशा ह्याच्यात? शासनानं लवकर त्वरित पंचनामे करून लवकर मदत जाहीर करावी. एकवीस लाख एकवीस लाख रुपयाचं बेड आता स तुम्ही सर्व मीडियावाले दाखवितात ना, मीडियावरच आले ना सगळं, का आम्ही थोडं तिथं बघायला गेलतो.
एक एक एकवीस लाख रुपयाचा बेड घेतलाय मुख्यमंत्री,
मुख्यमंत्र्याला एकवीस लाख रुपयाचा बेड घेतलाय झोपायला.
पण प्रशासनाचं लक्ष, प्रशासन तर सांगतंय आम्ही
काय नाही, हे यायचे सगळे घर भरायलेत इथं शेतकऱ्या. आता पस्तोर एकोणीसशे पंचेचाळीसपासून भारत स्वतंत्र झाला आहे, प्रत्येक शेतकऱ्यावरच लढत आहे. शेतकरी सुखी झाला का? सगळे तेच सुखी झाले, गल्ली ते दिल्ली. शेतकरी सुखी आहे का आज? कोणतं सरकार येऊ द्या, तीच तीच व्यथा आहे शेतकऱ्याची कवा बी,
सरकार बदललं तरी फरक पडत नाहीये, मग याच्या बदलण्यासाठी काय करावं लागणार?
काय फरक पडत नाही. आता प आता काय करावं म्हणजे आता सरकारनं लवकर म्हणजे काहीतरी नवीन चेहरे, नवीन काहीतरी हे करावा.
कारण निगरगट्ट झालेले आमदार, निगरगट्ट झालेले जे काय प्रशासनातली काही लोक आहेत, कारण एकवीस एकवीस लाख रुपयाचा बेड झोपण्यासाठी लागतो आहे आणि हे संपूर्ण मीडियाच्या माध्यमातूनही बघितलेलं आहे आणि हे शेतकरी या ठिकाणी बोलतायत. म्हणजे की बघितलं तर ह्या व्यथा संपूर्ण शेतकरी आपल्या मांडत आहेत. तुम्हाला एकवीस लाखाचा बेड असेल, पण आम्ही या काळ्या आईच्या कुशीमध्ये झोपतो, ढेकळांमध्ये आम्ही झोपतो, पण आज आमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी जे काही हातातोंडाशी आलेलं पीक आहे ते उद्ध्वस्त झालं आहे. या ठिकाणी सांगताना शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना हे सर्व शेतकरी या ठिकाणी बोलताना पाहायला मिळत आहेत. दादा, जमीन किती आहे, मुलं किती आहेत तुम्हाला?
मला जमीन काय एक एकर आहे,
एकच एकर आहे. मुलं
एक मुलगा एक मुलगी.
एक एकरमध्ये कसं धकतं सगळं?
आता असं धकावं लागतंय मोज मो मोलमजुरी करून.
शेतकऱ्यालाच नाही पिकलं तर काय म मजुरी भेटणार आहे?
काय मग आता जसं आहे तसंच.
बांधवांनो, आपण शेतकऱ्याच्या बांधावरती आहोत. शेतकऱ्याच्या व्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर मीडिया नाही पोहोचू शकत, कारण संपू एवढं नुकसान झालंय की प्रत्येक बांधावरती मीडिया पोहोचणारच नाही. पण आपण आपल्या पोरांनी सुद्धा मोबाईल हातातले बाहेर काढणं गरजेचं आहे आणि फुटेज दाखवणं गरजेचं आहे. एकीकडे पाहतोय की हे नुकसान या ठिकाणी बघितलं, हातातोंडाशी आलेलं जे काही पीक आहे सोयाबीनचं, ही अवस्था आता म्हणजे ते कापणीला आलेलं पीक आता कापता येत नाही आहे, कारण पूर्ण शेतामध्ये पाणी आहे. दादा, तुमचं नाव काय, काय सांगणार?
माझं विष्णू रामकिशन मगर, मगर सावंगी गावचा.
मगर सांगू काय बोलणार आहेत आता?
हां.
ह्या सर्व सर्वत्र पाऊस आहे,
की आता आता आमच्या दुधनाच्या दुधनाच्या क- कडीला वर्षी ते आमचं सहाय्यक दरवर्षी मी खर्च करतो एक ते दोन लाख रुपये. तर दरवर्षी ते असे दररोज पाण्याचे खोलले की दरवर्षी आमचं पाणी नुकसान, आम्हाला विमा भेटत नाही, दुष्काळ भेटत नाही, काहीच भेटत नाही. साहेबांना माझी विनंती आहे, ही मदत जाहीर करावी, द्यावी द्यावी, हां करावी, हां हां भ भरपाई द्यावी.
मदत जाहीर करावी. नुकसान भरपाई समजा होत नाहीये, विमा विमा सुद्धा कंपन्या इकडे लक्ष देत नाहीयेत.
हां हां देत नाहीत.
विमा विमा सुद्धा देत नाहीत, पुन्हा प- नुकसान भरपाई सुद्धा देत नाही. तर माझं म्हणणं आहे नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. दरवर्षी मी एक एक लाख खर्च करतो, दरवर्षी माझं एक लाख प- पाण्यामध्ये वा वाहून जाते.
यावर्षी किती खर्च झालाय आणि पीक अ, सध्या काय काय आहे शेतामध्ये?
अं, ह्या वर्षी बी सहा एकर मी सोयाबीन पेरलं होतं नदीकडीला, स एक ते दीड लाख रुपये मला खर्च झाला, ते माझं सगळं पाण्यात गेलं. आता सगळे दरवाजे खोले ते द दर आपल्या तिकडं बाटपांधाराचे, तर सगळं माझं नुकसान झालं. माझ्या शेतात सगळं हे सोयाबीनमध्ये पाणीच पाणी झालं.
हे शेतात पाणीच पाणी आहे आणि ही हे शेत जे आहे हे इकडचं म्हणजे एका साईडचं आहे, ज्या शेतामध्ये पूर्ण पाणी. मी मागाशी तुम्हाला सुद्धा व्हिडिओ दाखवलेत. दादा, तुमचं नाव काय? तुम्ही अ, कुठले आहात?
सावंगी मगर.
एक एकर जमीन आहे, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांचं शिक्षण आहे, ह्या सगळ्या गोष्टी कशा दाखवायच्यात? आणि शेती आता जर तसं बघितलं तर आमच्या मराठवाड्यातला सर्व तरुण अ, लोंढाची लोंढा रोज जवळपास आमच्या परभणी जिल्ह्यातून चार पाचशे गाड्या म्हणजे रोज येणं जाणं होतं की जे की पुण्या मुंबईकडे तरुणाई जाते आहे. शेतात राबायला सुद्धा कुणी नाही. इकून तिकून बापानं शेतात राबवून हे पिकं वरती आणली, पिकं हातातोंडाशी आली आणि ती सुद्धा नाहीशी होताना पाहायला मिळतात. ह्या दुःख वेदना प्रत्येक शेतकऱ्याच्या आहेत. बांधवांनो, हे खरं म्हणजे जे रिअल परिस्थिती आहे ना आज शेतकऱ्याची प्रचंड बिकट आहे आणि तुम्ही सर्वांनी हे व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या शेतकऱ्यांना मदत होईल अशा पद्धतीनं आपण आपल्याला काय मदत शेतकऱ्याला करता येईल त्या पद्धतीने करा आणि आपल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. भेटूया आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
दुसरं एक बोलायचं होतं.